सिव्हिल business ते दुग्ध व्यवसाय, रणजित जयस्वाल यांचा यशस्वी प्रवास. आज आपण भेट देणार आहोत बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव तालुक्यातील लांजूड गावातील महालक्ष्मी डेअरी फार्मला, जिथे रणजित जयस्वाल यांनी त्यांच्या बांधकाम व्यवसायासोबतच पारंपरिक शेतीशी जोडलेला एक प्रेरणादायी प्रवास सुरू केला आहे. सिव्हिल कन्स्ट्रक्शन व्यवसायात असूनही त्यांनी स्वतःकडे असलेल्या 12 एकर जमिनीचा उपयोग करून म्हैस पालन व्यवसाय सुरू केला. सुरुवातीला हा पार्ट टाइम व्यवसाय म्हणून सुरू केलेला प्रयोग आज पूर्ण वेळ यशस्वी डेअरी योजनेत बदललेला आहे. रणजित जयस्वाल यांनी स्वतःच बांधलेला 1500 ते 1600 स्क्वेअर फुटांचा गोठा हा उत्तम नियोजनाचा नमुना आहे. पाण्याची व्यवस्था, गवंत्रीची अचूक रचना आणि म्हशींसाठी आवश्यक सर्व सोयी यामध्ये त्यांनी स्वतः लक्ष घातले. त्यांनी हरियाणावरून 9 मुरा जातीच्या उच्च प्रतीच्या म्हशी आणल्या, ज्याचं दूध उत्पादन 10 म्हशींपेक्षा जास्त आहे. यामागे प्रेरणा मिळाली ती Great Maharashtraच्या एका व्हिडिओमधूनच. आज ते दररोज 120 लिटर दूध विकतात आणि प्रति लिटर 60 रुपये दराने त्यातून 50% नफा कमवतात. हा व्यवसाय त्यांनी अशा पद्धतीने उभा केला आहे की ज्याला फसवणुकीची शंका वाटेल त्यासाठी हा एक पारदर्शक आणि विश्वासार्ह पर्याय आहे. जे लोक म्हैस पालन व्यवसायात यायला इच्छुक आहेत त्यांच्या दृष्टीने येणारा पावसाळा ही एक सुवर्ण संधी आहे. याच काळात म्हशींच्या किमती कमी असतात आणि हरियाणातील एजंटकडून राहणे, खाणे व मदतीसाठी मोफत सेवा मिळते. रणजित जयस्वाल यांचा अनुभव सांगतो की मेहनत, योग्य माहिती आणि नियोजन असेल तर पारंपरिक शेती व्यवसायातूनही मोठं यश मिळवता येतं. तुम्हालाही जर शेतीतून यशस्वी होण्याचं स्वप्न पाहायचं असेल तर रणजित जयस्वाल यांचं उदाहरण नक्कीच प्रेरणादायी ठरेल.
शेतकरी मित्रांनो नमस्कार, तुम्ही पाहता Great Maharashtra. मंडळी, तुमच्यासाठी आम्ही म्हैस पालन व्यवसायाविषयीच्या ज्या माहितीचे यशोगाथा असतील, ज्या सक्सेस स्टोरी असतील, जे नवीन कोण करत असेल त्याविषयी आम्ही माहितीचे व्हिडिओ घेऊन येत असतो. त्यासाठी तुम्ही नेहमीच आम्हाला प्रतिसाद देता, त्याबद्दल तुमचं खूप खूप आभार. पहिल्यांदा तुम्ही चॅनलवर असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ येणार आहे तुम्हाला पाहता येतील. तर मी आताच अशा एका म्हशीच्या गोट्यावर आहे, ते तुमच्यासाठी माहितीसाठी हा व्हिडिओ बनवतोय. तर मी आता आहे बुलढाणा जिल्ह्यातील खामगावजवळच असलेल्या एका गावात. तर आपण अधिक माहिती त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. तुम्ही हा व्हिडिओ पूर्णपणे बघा. नमस्कार सर.
नमस्कार नमस्कार.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव रणजित जयस्वाल.
हां,
ॲड्रेस लांजूड, खामगाव तालुका, बुलढाणा डिस्ट्रिक्ट.
बरं. हा व्यवसाय तुम्ही आत्ता नवीन स्टार्ट केलेला आहे, तर याआधी काय व्यवसाय करत होता?
हां, मी कंस्ट्रक्शन लाईनमध्ये आहे. सिव्हिल कंस्ट्रक्शनचं काम आहे माझं.
आता तुम्ही जे सिव्हिल कंस्ट्रक्शन करता आणि ह्या व्यवसायाकडे वळता, तर काय कारण होतं इकडल्या व्यवसायात यायचं?
एक चांगला व्यवसाय पाहिजे होता मला आणि शेतीला एक अटॅच ग्रामीण भागामध्ये
बरं.
त्याकरिता एक समजा एक पार्ट टाईम बिझनेस ते म्हणता येईल आपल्याला.
मग आता तुमची शेतजमीन वगैरे आहे का?
शेत जमीन आहे माझ्याकडं.
किती एकर आहे टोटल?
माझ्याकडं 12 एकर शेत आहे सर्व.
आता तुम्ही स्वतःच कॉन्ट्रॅक्टर असाल तर मग हे गोठा तुम्ही स्वतःच बांधलाय का?
हा गोटा मी स्वतःच बांधला आहे सर्व टोटल डिझाईन वगैरे.
ओके. तर ह्यासाठी कशी डिझाईन तुम्ही तयार केली आणि गोठा बांधणी कशी केली नक्की ते एकदा आमच्या प्रेक्षकांना सांगा.
माझा गोटा हा जो सेटअप आहे हा 20 म्हशीचा सेटअप आहे.
हं, हं,
32 बाय 60 चा एरिया आहे.
हं, हं.
साधारणतः 1550-1600 स्क्वेअर फूटचा एरिया आहे.
बरं. हां.
आणि एक शेतामध्ये कसं एक मोकळं वातावरण असते, हवेचा जो प्रवाह असतो पावसाळी किंवा समजा तर तो जास्त असतो.
हं, हं. हां. हं, हं, हं.
म्हणजे सिटीमध्ये कसं एक हवा तळल्या जाते, तर तळल्या जात नाही हवा.
हां, फास्ट आहे, बरोबर.
त्याकडे तर मी RCC घेतला आहे सर्व.
ओके. हां, त्यासाठी म्हणजे हवा जास्त येते त्यामुळं वारं कवदानाचं काय जनावराला प्रॉब्लेम.
म्हणजे हां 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 I beam वगैरे घेतले नाही आपण, RCCमध्ये हे घेतलं आहे सर्व आणि त्याच्यावर टीन शेड केले आहे आपण.
हां. ओके. तर आता तुम्ही सगळा जो गोटा RCC मध्ये केलेला आहे तर त्याची डिझाईन बनवताना तुम्हाला म्हणजे काय काय केलं त्यामध्ये, नवीन काय आधुनिकता आणली आहे का, अपडेट काय केले का? कारण तुम्ही हरियाणाला पण गेला होता, तिथलं काय बघितलं का?
नवीन नवीन तर तसं काही नाही आहे त्याच्यामध्ये, पण चांगल्या जुन्यामधूनच चांगल्या प्रकारे आपण बनवलेलं आहे.
हं.
तर
बरं. आता गव्हाणी जे आहे त्याचं काय अंतर ठेवलं आहे?
आपल्याला गव्हाण जे आहे, गव्हाणची हाईट समोरून 2 फूट आहे, जेणेकरून म्हशीला चांगल्या प्रकारे पाणी पिता येईल, खाता येईल.
हं. हां. हां.
मागची जी वाल आहे ती 3 फुटाची आहे.
हां.
दोन्ही गव्हाणमधलं डिस्टन्स जे आहे ते 3 फुटाचं आहे आणि गोटा हेड टू हेड आहे असं.
हं. बरं. हां. ओके.
हां, 10 इकडनं म्हशी आहे आणि 10 तिकडनं म्हशी आहे.
आणि हे जो गोटा बांधला त्याला टोटल किती खर्च आला?
याला मला खर्च 6 लाखापर्यंत आला आहे सर्व.
ओके. मग सुरुवातीला एवढा खर्च करायची गरज होती का? कारण बरेच नवीन शेतकरी आहेत जे डायरेक्टली आपल्या छोट्या छोटा एकदम छोटा गोटा म्हणजे लाकडापासून सुद्धा ते करू शकतात. तर
कसं आहे, सेफ्टीच्या हिशोबानं आज आपण ह्या म्हशी आणत आहे तिथून, एवढ्या हरियाणाहून बोलावले आहे, एक कॉस्टली म्हशी आहे आणि एक फॅक्टरीसारखा आपला उद्योग चालू झालेला आहे.
हं, हं, हं. बरोबर.
मग डेली याच्यामध्ये उत्पन्न आहे आपल्याला.
हं, हं,
तर एक साधारणतः कोणते कच्चं काम करून रिस्क घेण्यापेक्षा एक वेळ प्रॉपरली चांगलं काम केलं ते चांगलं राहील.
हं. बरोबर. मग तुम्ही डायरेक्ट फॅक्टरीच्या दृष्टिकोनात म्हणजे कंपनी म्हणूनच तुम्ही बघितलं.
हां हां, कंपनी म्हणूनच मी याला बघतो आहे, कंपनीसारखंच मी चालवतो आहे याला.
ओके. टोटल आता तुम्ही हरियाणावरून किती म्हशी आणल्या?
मी ॲक्च्युअल तिथे 10 म्हशी आणण्यासाठी गेलो होतो, पहिला लॉट माझा.
हं. बरं.
मी 9 म्हशी तिथून आणलेल्या आहे.
हं,
मला तिथं आपलं एक चॅनल आहे तुमचं, Great Maharashtra हे चॅनलवर मी व्हिडिओ बघितला आणि नंतर डायरेक्ट मी जो नंबर होता त्यांना कॉन्टॅक्ट करून तो कॉन्टॅक्ट यांच्यासोबत झाला आहे.
हं, हं, हं. व्हिडिओ बघितला. बरोबर, त्यांचा व्हिडिओ आम्ही बनवला होता.
हां हां, तुम्ही बनवला होता आहे.
हां.
मग एक बरेचसे व्हिडिओ मी बघितले होते. एक म्हटलं चला हे आपल्या महाराष्ट्रातलं चॅनल आहे सर्व आणि आमच्याच एरियामधलं तुम्ही हे दाखवलं होतं. त्या डेअरी फार्मला पण भेट दिली मी. तिथून मग डायरेक्ट मी हरियाणा घेऊन जाऊन आणि गावोगावी जाऊन आम्ही तिथून ग्रामीण भागातून शेतकरी लोकांजवळून ह्या म्हशी आम्ही परचेस केल्या तिथून त्याच्यात.
बर, आता तुम्ही
आणि जवळपास ह्या 9 म्हशी आम्ही घेतल्या ना, तर याच्यामागे आम्ही 50 म्हशी रिजेक्ट केल्या.
ओके,
हां, तेव्हा कुठं समजा 50 म्हशीतून म्हणजे 50-60 म्हशीतून 9 म्हशी आम्ही छाटून घेतल्या अशा.
बर,
आणि सर्व माहिती यांच्याकडून की यांच्यावर एक विश्वास ठेवून त्याच्यात आणि त्याचे रिझल्ट मला चांगले मिळाले याचे.
बरोबर. भाई साहब कैसे हो?
अच्छे हैं, ठीक हो आप?
अभी आ रहे हो महाराष्ट्र, तो कैसा चल रहा है इधर का मौसम, कैसा लग रहा है तुम्हारे यहाँ का? अभी क्या रेट चल रहा है बुफेलो का?
बफेलो का रेट तो अभी कम होगा, अगले महीने में कम होगा। अभी गर्मी शुरू हो गई है, बारिश शुरू हो जाएगी अगले महीने में। मौसम ठीक है, अगले महीने तक कुछ सीजन शुरू हो जाएगा, रेट कम होना शुरू हो जाएगा, ब्याज शुरू हो जाएंगे भैंसों के।
कितने रेट से कितने तक मिलेगा?
रेट तो वही है, एक 10, 15, 20। अच्छी भैंस का तो रेट लगाना ही पड़ता है।
ओके, ये कितना ज़्यादा से ज़्यादा कितना होता है?
हाँ, रेट ज़्यादा से ज़्यादा तो कितना भी हो। वैसे नॉर्मल भैंस है जो 13, 14, 15 लीटर की भैंस, एक 20, एक 15, 25, 30 यहाँ तक भैंस मिल जाती है।
ओके ओके, ये जो आए थे तुम्हारे पास 10 बफेलो के लिए आए थे, लेकिन आपने 9 ही क्यों दिए उनको?
अच्छी नस्ल वाली भैंस है जो। 9 इनको इसलिए दिया कि 10 लेते तो ये कम रेट की लेनी पड़ती इनको, इनका बजट के हिसाब से, तो फिर वो भैंस दूध नहीं दे पाती, फिर ये सक्सेस नहीं होते, तो इसलिए इनको एक कम दिया, अच्छी दी है। अब ये 9 भैंस 10 से भी ज़्यादा दूध दे रही हैं।
ओके,
वो एक भैंस की जो कीमत थी वो इन 9 भैंसों में ऐड कर दी,
नो, मतलब बफेलो कम कम दिया लेकिन क्वालिटी का दिया.
क्वालिटी का बफेलो दिया।
ओके, आता तुम्ही ज्या म्हशी आणलेल्या आहेत तिथं, तर ज्यावेळेस इथून तुम्ही तिथं गेला तर त्यावेळेस तुम्हाला काय वाटलं होतं की तिथं काय रेटने भेटतील आणि त्यामध्ये काय तफावत आहे का?
मला जे दादांनी रेट सांगितले आहे तेच रेटचे एक डोक्यामध्ये घेऊन गेलो होतो मी.
हम्म, हम्म,
थोडं कमी जास्त आता तिथे गेल्यानंतर आपण स्वतःच बार्गेनिंग केली आहे शेतकऱ्यांसोबत, त्याच्यामुळे तिथं फसवेगिरीचा काही विषयच नाही आहे त्याच्यात.
हम्म, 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 हम्म,
तर थोडं 10च्या ठिकाणी आम्ही 9 आणले आहे, पण आमचं जे दूध आहे ते 10 म्हशीपेक्षा जास्त आहे.
हम्म, हम्म. आता किती निघते गोट्यातून दूध सगळं?
मला माझा जो गोठा आहे 125 ते 21 म्हणजे 120 ते 125 लिटर मला दोन्ही टाईमचं दूध निघते म्हशीचं.
हम्म. 9 म्हशी, 9 म्हशीचं.
हां,
मग आता तुम्ही इथं म्हशी आणून किती दिवस झाला?
मला हा दुसरा महिना आहे म्हशी आणून.
तर 2 महिन्यात काय दुधात कमी वगैरे वाटते का?
नाही, माझं दूध वाढलं आहे आधीपेक्षा.
हम्म.
स्टार्टिंग जे 100 होत आहे तर 100 प्लस 125ला माझं दूध टेकले आहे.
ओके, आता ज्या तुम्ही म्हशी आणल्या त्या काय रेटनं आणल्या मग तिथकडून?
मी साधारणतः समजा 1.10, 1.15 अशा रेंजमध्ये 21.
ओके. आता आपल्या लोकल म्हशी आणि ह्यामध्ये तुम्हाला काय डिफरन्स जाणवला?
लोकल म्हशी आणि या म्हशीमध्ये जमीन आसमानचा डिफरन्स आहे. जसं जर आपल्याला दुधाचा व्यवसाय करायचा असेल तर आपल्याला एकमेव उपाय आहे, पूर्ण भारतामध्ये मुर्रा जातीची म्हैस हरियाणामध्येच मिळते आणि ओरिजिनल बीट ओरिजिनल haryana.
तरी Okay. तिथे गेल्यावर तुम्हाला जाणवलं का हे चांगलं बार्गेनिंग करून देत आहे वगैरे?
हो हो, यांनी चांगली मेहनत घेतली आहे. जवळपास आम्ही 40 खेडे तिथं घुमलो आहे. त्यांच्या स्वतःच्या गाडीने त्यांनी आम्हाला घुमवलेलं आहे.
व्यवस्थित सर्विस आहे का यांची?
हो हो, खूप छान सर्व्हिस आहे त्यांची.
भाई साहब, अभी तुम्हारे पास जो किसान आना चाहते हैं उनको लिए आपके पास क्या क्या सुविधा उपलब्ध है वो भी बताओ जरा.
सुविधा देखो, यहाँ से ट्रेन जाती है जो यहाँ से खामगांव के आसपास से, मलकापुर है, शेगांव है, यहाँ से जींद के लिए सीधी ट्रेन जाती है। वहाँ पे आओ, आगे मैं मिल जाता हूँ। रहने की, खाने पीने की सब सुविधा है, घूमने फिरने के लिए गाड़ी है, गांव गांव घूम के दिलवाते हैं अपना भैंस। और जो थोड़ा दूर के हैं, जिनको एयरपोर्ट नज़दीक है, वो फ्लाइट से आ रहे हैं, तो उनको दिल्ली लेने के लिए मैं आ जाता हूँ। वो दिल्ली आओ, वहाँ से मैं ले जाता हूँ आगे के लिए।
ओके. अभी वीडियो तो यूट्यूब पे बहुत लोग बनाते हैं, हम भी बनाते हैं बहुत लोगों का. तुम्हारे पास ही क्यों आना चाहिए लोगों ने?
अच्छी भैंस दे रहे हैं, अच्छी क्वालिटी दे रहे हैं हम सर।
मतलब क्या खासियत है तुम्हारे फार्म में?
खासियत ये है कि कोई किसी को ये होता कि एक बार दे के बंदे को एक फ्री हो जाना। हमने क्या है कि बंदे को भैंस ऐसी दो कि वो सक्सेस हो। वो रुपया लगा रहा है, फार्म बना रहा है, 5, 7, 10 लाख रुपए फार्म पे लग रहे हैं, 12, 13, 15 लाख रुपए भैंसों पे लगा रहा है, इतना कर्जा ले रहा है बंदा, तो उसको कुछ सक्सेस होना चाहिए। उसका दूध की बढ़िया कैपेसिटी होगी, भैंसों की अच्छी भैंस आएंगी, कुछ बचेगा उसको। नहीं तो एक बंदे को देंगे, दो को देंगे, तीन को देंगे, फिर फार्म बंद होंगे तो कोई लेने नहीं आएगा।
ओके. तुम उसके साथ जो बफेलो केयर करने वाला बंदा भी देते हो क्या?
बंदा देते हैं, केयर करने वाला बंदा भी देते हैं। और ये मैं बोल भी रहा हूँ कि यहाँ का बंदा जो मालिक को भी देखना चाहिए भैंस को। मालिक देखेगा नहीं ना तो अकेला बंदे के भरोसे कुछ नहीं होगा। एक बार सुबह, एक बार शाम को भैंस को देखो, भैंस हमारी कैसे हैं, खा पी रही हैं, नहीं है, किस भैंस ने कम दिया, किसने ज़्यादा दिया है, सब भैंसों को एक बार देखना ज़रूरी है, क्योंकि इनको सब सांस की भैंसें हैं।
हाँ.
किसी को भी बीमारी हो जाए, कुछ हो जाए, डॉक्टर बुलाना, बंदा एक काम करने के लिए होता है, अपना भी देखने का फर्ज होता है कि अपनी भैंसों को देखें, संभालें। दो टाइम नहीं तो एक टाइम तो ज़रूर देखो। भैंसों को देखोगे पता चलता रहेगा, नॉलेज होगी, जिस चीज़ की नॉलेज होगी उसी चीज़ में कामयाब होगे आप।
ओके. आता तुम्ही इथं एवढी इन्व्हेस्टमेंट केलेली आहे, तर काय अंदाज धरलाय तुम्ही, काय किती रुपये कमवू शकता ह्या व्यवसायातून?
आता सध्या माझं स्टार्टिंग आहे, तर एक दोन्ही टाईमचं दूध मला 2700 2800 या रेंजमध्ये साधारणतः समजा एक नाही, एका वेळेचं.
128 लिटर.
जसं एका वेळेचं माझं 60 लिटर दूध, 60-62 लिटर दूध जातं माझं एका वेळेस.
किती लिटर? हां.
आणि दोन्ही टाईमचं माझं जे दूध आहे त्यात 120 लिटर, 122 लिटर असं कमी जास्त 2-3 लिटरचा ॲव्हरेज राहतो तो.
हं, हं. सरासरी 120 लिटर तुम्हाला दूध.
हां, सरासरी मला 120 लिटर दूध चालू आहे माझं Per day.
ओके. त्याला रेट काय मिळतो?
त्याला <coughs> रेट, माझं एक स्टार्टअप आहे, तर मी एक अमूल डेअरीला दूध देतो आहे आणि काही दूध एक प्रायव्हेट डेअरीला देत आहे.
हं, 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 हं,
अमूल डेअरी माझ्याकडून 8 रुपये 10 पैशाने घेत आहे पर फॅट.
हं, हं.
प्रायव्हेट डेअरी मला माझ्याकडून 9 रुपयाने फॅट घेत आहे. काही हॉटेल्स आहेत त्यांना मी दूध देत आहे.
ओके.
असं तर ॲव्हरेजली मला 60 रुपयेचा हा पडतोच.
ओके. 60 रुपये दराने हा व्यवसाय परवडतो का?
हां, 60 रुपये परवडतो, चांगल्या प्रकारे परवडतो.
मग ते कसा हिशोब केलाय तुम्ही त्याचा, काय सांगू शकाल?
आज जवळपास 6,000 रुपये पर डे मला या व्यवसायातून मिळतात.
हं. त्यातलं खर्च किती?
आणि त्यातला जो खर्च आहे थोडंसं चणाचुरी वगैरे आणि काही माझ्याकडे शेती असल्यामुळे आता मी वैरण वगैरे टाकलेली आहे, तर ते मला हे होऊन जात आहे.
हं, हं, हं.
साधारणतः एक 50% आपल्याला खर्च होतो आणि 50% प्रॉफिट राहतो याच्यामध्ये.
प्रॉफिट राहतो. तर आता हा जो तुम्ही पुढे किती वाढवणार आहात नेमके म्हशा?
आणखीन एक मला एक पुढच्या महिन्यामध्ये 10च म्हशीचा एक लॉट आणायचा आहे मला आणखीन.
हं,
माझं सेटअपच 20 म्हशीचं आहे आणि दरवर्षी मला 10-10, 20-20 एक एक शेड वाढवायचं आहे असं.
हं. ओके. आता इथं म्हशी आल्यानंतर त्यांना खायला चारा पाण्याचं नियोजन कसं असतं? काय काय देता? आता तरी तुम्ही तुमच्या भागात काय काय देता?
माझ्या भागातून जे चणाचुरी वगैरे मिळते, गव्हाचा भुसा असतो त्याला चोकर म्हणतो आपण यांच्या भाषेमध्ये, आणि ढेप हे एक ओले करून समजा हे मिश्रण दोन्ही, आणि बाजऱ्याची कुट्टी किंवा समजा हॅबीटची कुट्टी, कुटार, गवांडा वगैरे आपल्या इकडे चलन नाही आमच्या भागामध्ये, पण या म्हशीला गवांडा हे करतो आम्ही.
हं, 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 हं.
गवांडा जमा केला, मग इथून गव्हाचं कुटार जमा केला आहे.
आधीच. हं, हं,
हां, आधीच ते आम्हाला स्वस्तात मिळालं.
हं.
इकडं ते ढोर खात नाहीत आपल्या साईडचे, त्याच्यामुळे ते आम्हाला फ्री ऑफ कॉस्ट फक्त मिळालं आहे.
हां, हां. ओके. हं,
तुरीचं कुटार आम्ही जमा केला आहे, हरभऱ्याचं कुटार आम्ही जमा केला आहे त्याच्यात.
हं, हं. मग दूध इथे येऊन नेतात का तुम्ही तिथं जाऊन देता दूध?
नाही, दूध हे फक्त इथं दूध काढून देतात आपल्याला, आपल्याला स्वतः जाऊन दूध द्यावं लागतं इथं.
हं. मग ते तुम्ही देता का तिथे?
हां, आम्ही जाऊन देत आहे.
ओके. आता ह्या सगळ्या नियोजन तुम्ही आत्तापर्यंत जे केलेलं आहे म्हैस, तुम्ही तिकडे बघितलं असेल म्हशी तिथं तलावामध्ये पोहतायत.
हां, बरोबर.
तर आपल्या भागात तसं काय केलं तर त्याचं काय तुम्हाला बेनिफिट जाणवलं का तिथं, असं वाटतंय का? तुम्ही तिथं पण बघितलं आणि इथं?
नाही, सुरुवातीला एक 8-15 दिवस म्हशी सेट व्हायला मला वेळ लागला, पण ह्या 15-20 दिवसामध्ये म्हशी चांगल्या असल्यामुळे लवकर सेटिंग झाल्या.
हं.
ओके.
आमच्या इथं जे म्हशीसोबत किंवा समजा यांनी पाठवलेले जे लेबर आहेत ते लेबरही एक आश्चर्य करत होते की बा खूप फास्ट सेटिंग झालं आहे म्हणून या म्हशी सर्व.
हां, मग आता तुम्ही सेट करताना त्यांना काय काय दिलं होतं सुरुवातीला, काय काळजी घेतली?
सेट करताना आपल्या लोकलचंच दिलं आहे पण सर्व, असं काही असं एक वेगळं काहीच नाही दिलं आहे. ढेप आणि चनाचुरी आणि हिरवा चारा, बस, बाकी काहीच नाही.
बाकी काय नाही. ओके. मैं जब आप बफेलो सेट करने के लिए इधर भेजते हो वर्कर, उसके साथ क्या केयर किया जाता है इधर?
केयर तो ये है कि वो आते हैं बंदे जो साथ में राशन आता है, खिलाते लाते हैं, यहाँ आके सारा एक बार खाना पीना बदल जाता है भैंस का। वो रहते हैं, खाने पीने की दवा देते हैं भैंस को, 4-5 दिन में अपने आप भैंस सेट हो जाती है।
ओके.
हाँ, तो एक बार होता है कि यहाँ का पानी है, खाना सब चेंज हो जाता है, 8-10 दिन में भैंस सेट होती है।
ओके. आता तुम्ही तर पर्सनल व्यवसाय तुमचा कॉन्ट्रॅक्टरचा आहे, तर ते करत करत हा व्यवसाय सांभाळू शकताय का?
बरोबर. हां, सांभाळू शकतो आहे.
त्याचं कसं, त्याचं मॅनेजमेंट कसं करता?
हां, त्याचं मॅनेजमेंट असं आहे की एक आता माझ्या ज्या साईट चालत आहेत तर प्रत्येक माझ्या 6-7 साईट चालत आहेत, एक साईड म्हणून ही ॲडिशनल वाढली आपली त्याच्यात.
हां हां, म्हणजे ह्या साईड कर, हां, तुम्हाला ऑलरेडी त्याची सवय आहे.
हां, तर हां, मला ऑलरेडी त्याची सवय आहे, त्याच्यामुळे इथं माझ्या दोन्ही टाईम चक्कर असतो, सकाळी आणि संध्याकाळ माझं इथं.
ओके.
आणि जे डेअरीचे जे टायमिंग आहे ते आपल्या वर्किंग टायमिंगपेक्षा आधी आहे आणि वर्किंग टाईम नंतरचे आहेत, त्याच्यामुळे मला खूप चांगलं मॅनेज आणि खूप चांगला व्यवसाय मिळाला.
हां, बरोबर, हे मॅनेज होतं. ओके.
माझा जो टाईम वेस्ट होत होता ना, त्या टाईम मला इकडे भरपूर देता येते.
आता ह्यातून साधारणपणे तुम्ही अंदाजे वर्षाला किती रुपये कमवू शकता आता 20 म्हशी जर तुम्ही लावल्या तर?
20 म्हशी मी लावल्या तर <clears throat> साधारणतः मला एक गेसिंग आहे की एक आज रोजी मला एक 70 ते 80 हजार रुपये प्रॉफिट पर मंथ दिसत आहे याच्यामध्ये 10 म्हशीला. याच्यात त्यानुसार मला वाढणार आहे ते 1.5 लाख रुपये 20 म्हशीमध्ये पर मंथ मी कमवू शकतो.
तर म्हणजे म्हणजे लाख ते 1.5 लाख रुपयेपर्यंत कमवू शकता. अभी आपके पास जो नया किसान आने वाला है तो उसके लिए कुछ ऑफर है क्या?
ऑफर अगले मंथ में बारिश शुरू हो जाएगी, ऑफर ही ऑफर है, दाम कम होंगे, भैंस ज़्यादा बच्चे देंगी, अच्छी मिलेंगी अगले मंथ से।
अगले मंथ से, मतलब जून महीने.
हाँ, जून से बारिश शुरू हो जाएगी, सीजन शुरू हो जाएगा।
ओके.
हाँ।
आता तुम्ही ह्यांना रेकमेंड कराल का म्हशी खरेदी करण्यासाठी? म्हणजे तसा तुम्हाला अनुभव तिथं, कारण आपल्या व्हिडिओमुळं आणि तुमच्या बोलण्यामुळे बरेच लोक यांच्याकडे जातील, परत तशी काही फसवणूक वगैरे वाटते का?
<laughs> अच्छा. हां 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 हां, बरोबर. नाही, तिथं तर हे पहा, मी एक कॉन्ट्रॅक्टर आहे, माझ्याकडे डेली 40-50 लेबर चालतात आणि एका कॉन्ट्रॅक्टरला सहजासहजी कोणी फसवू शकत नाही त्याच्यामुळे तिथं खरोखर लोक चांगले आहेत आणि यांचा स्वभाव आणि यांची तिथं गेल्यानंतर आपल्या इकडे आपण म्हणतो ना जे पाहुणचार वगैरे समजा जे पाहुणे येतात त्या टाईपचं त्यांनी मला ट्रीटमेंट तिथं दिलेली आहे.
हां हां हां
मी हॉटेलवर थांबणार होतो, त्यांनी हॉटेलवर मला थांबूनही दिलं, त्यामुळे त्यांच्या घरी वर व्यवस्था त्यांनी करून दिली सर्व माझी, म्हणजे त्यांच्या घरी जसे गेस्ट असतात तसं मला तिथं ठेवलं आहे.
हां हां. बरं बरं. हां. ओके.
आणि दुसरं एक त्यांचा जो व्यवहार होता तो काचासारखा प्लेन होता, असा तो दिसत होता मला की आहे म्हणून त्याच्यात.
हं. हं, हं. समोर.
हां, समोर डोळ्यासमोर असतो.
हं. हं.
आपल्याला हरियाणा भाषा बोलता येत नाही, पण आपल्याला हरियाणा भाषा हे काय बोलतात हे सर्व समजतंय.
हां. हां. एक 50% तरी समजतं आपल्याला.
जसं हां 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 ते कोणालाही समजतं.
हां. हां.
महाराष्ट्रातला कोणताही व्यक्ती गेला तर त्याला हे काय बोलतात ते समजतं.
हं. हं. हां.
त्याच्यामुळे कोणी आपल्याला फसवत आहे काय, नाही फसवत आहे काय आपल्याला कळतंय.
ओके. तर आता मग तुम्ही ह्यांच्याकडे जाण्यासाठी शेतकऱ्यांना रिकमेंड कराल पूर्णपणे, म्हणजे विश्वासाने?
हा बिलकुल बिलकुल, हा विश्वासाने करा, नाही काहीच प्रॉब्लेम नाही.
काय प्रॉब्लेम नाही. मग तिथं गेल्यानंतर टोटल तुम्ही ज्या म्हशी इथं आणल्या, सगळ्यात जास्त किती लिटर दूध देते?
याच्यामध्ये मला एक म्हैस साधारणतः समजा एक 17-18 लिटरवाली आहे आणि बाकी समजा जे आहे एक 14 प्लसच सर्व म्हैस आहेत माझ्याकडं.
हं. हं. 14 प्लस.
हां, दोन्ही टाईमचे 14 प्लस आहे. एक 16 आहे, एक 18 आहे.
हं. हं. आता आपल्या इथं 18 लिटर दूध देते का तेवढे दोन्ही टायमाला?
हा, 18 लिटर दूध देते आहे. हो, ते माझ्यासोबत जसे बोलले होते तसं मी इथं लाईव्ह एक एक म्हशीचं टेस्ट केलेली आहे.
हं. हं.
18 लिटर माझ्या म्हशीतून दूध निघते.
ओके. तर आता आपले व्हिडिओ जे बघतात त्यांना शेवटचा तुम्ही काय सल्ला द्याल?
माझा शेवटचा सल्ला असाच आहे, तुम्हाला व्यवसाय करायचा असेल आणि विशेष म्हणजे दुग्ध व्यवसाय करायचा असेल आणि दुसऱ्या व्यवसायापेक्षा कधी पण दुग्ध व्यवसाय चांगला आहे.
हं. हं. हं.
मी भरपूर व्यवसाय बघितले, पण त्याच्यातून हा एक चॉईस केला आहे.
हं. हं. हं.
याच्यामध्ये डेली पैसा आहे आणि साधारणतः म्हशीबद्दल, गाईबद्दल आपल्या शेतकरी मुलांना हे जन्मदात समजतं सर्व त्यांना.
हं. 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 बरोबर.
हां, नॅचरल समजतं त्यांना.
नॅचरलीच आहे.
काही कुठं म्हणजे फार असं शिक्षण आहे म्हणजे ते त्यांच्या रक्तातच असतं.
शिकायला. हां, बरोबर.
मग दुसरं काही केल्यापेक्षा त्याच्यात या धंद्यामध्ये आज प्रतिस्पर्धी नाही आहे कोणी.
हं. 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 बरोबर.
तुम्हाला प्रत्येक घरामध्ये दूध लागतो, प्रत्येक कंपनीत दूध लागतो, प्रत्येक हॉटेलला दूध लागतो.
हं. हं.
तुम्ही जेवढं उत्पादन करसाल तेवढं कमी पडेल.
हं. बरोबर. घेणारे आहेत.
आणि हा एक व्यवसाय नगदीचा व्यवसाय आहे सर्व.
हं, हं. दूध घेणारे जास्त आहेत.
हां, घेणारे जास्त आहेत, विकणारे कमी आहेत.
हं. हं. तुमच्या भागात आता तुम्हाला कसं वाटतंय की हा व्यवसाय पुढं म्हणजे जास्त आहे का कसं आहे?
आणि ते
तुमचं कसं नियोजन आहे?
माझं नियोजन, हा व्यवसाय कितीही जास्त असला तर याची डिमांड खूप आहे.
हं, मग तुमच्या भागात आहेत गोटे?
हां, गोटे आहेत, परंतु दुधाची डिमांड जास्त असल्यामुळे आणखीनही कितीही गोटे झाले तरी डिमांड वाढत राहील, तुमचे गोटे वाढत राहतील सर्व.
हं. तो भाई साहब, जो आने वाले उनके लिए क्या सलाह दोगे लास्ट में?
सलाह ये है कि अभी आओ, अगले मंथ से आ जाओ या अभी आ जाओ, आओ अच्छी ले, एक कम ले, अच्छी भैंस ले।
हम्म.
यहाँ आने के बाद भी उनकी अच्छे से केयर करो। ये नहीं है कि बना दिया ले आए और फिर उनको छोड़ दिया, ऐसे कोई भी कामयाब नहीं होता है।
हम्म. ओके.
हाँ, खुद नॉलेज लो उस चीज़ की, भाई जो चीज़ कर रहे हो आप वहाँ से ले आए हैं, यहाँ तक हैं, साथ में रहो, देखो उनको खा पी रही है नहीं है, दूध कितना दे रही है कम दे रही है, बातचीत करो हमसे, देख के बताओ इस भैंस में ये कमी है, इसमें यह दिक्कत आ रही है।
हम्म. हम्म. हम्म.
लेबर अकेला कुछ नहीं करते, वो देखो ज़्यादा डाल रहे हैं कम डाल रहे हैं, उनसे भरोसे छोड़ दिया, एक दिन ज़्यादा दे देंगे एक दिन कम देंगे।
हम्म.
खुद भी देखना बहुत ज़रूरी है।
ओके.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही आता व्यवसायामध्ये या सक्सेसफुल झाला आहात, म्हणजे होतच आहात, तर अजून पुढे वाढवण्यासाठी तुम्हाला Great Maharashtra चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्ही असंच वाढवत राहा, त्यामध्ये तुम्हाला यश मिळो, त्यासाठी पण शुभेच्छा. धन्यवाद.
जय भारत.